ग्रामीण भागाचा हिरवागार दिसतय सगळीकडे साहेबांची कृपा हे काही हिरव खजन आहे हि चाय खांगली गोष्ट आहे पाणी दिलं पाहिजे दोन दिवस झाला दुष्काळ अनेक सांगितले तुमच्याकडे कशा प्रकारे प्रकार तुम्ही म्हटले की सहा चार सहा महिन्यानंतर सरकार माझं फेस कसं उद्या मुंबईला गेलं मुख्यमंत्री सगळ्या लोकांना वेळ घ्यायची काही करता आग्रह करा असा आग्रह करायचा काही गोष्टी होती चांगली गोष्ट सरकार आणायचं किंवा सत्ता बदलायची काय नेम हे असं नाही सांगितलं मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर होत नाही पुढे बोलताय